बघ नुसता हातात पकडून ठेवलाय.
इकडे पण आहेत.
आता मी काढते.
इकडे इकडे. नमस्कार मित्रांनो, आणि तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा थेट कोकणातून स्वागत. आणि आजची प्लॅनिंग आहे करवंद आणायला आता निघालो रानात सर्व गँग. आणि आता पाऊस पडेलच आणि डोंगर चढून दमलोय, पण एवढा डोंगर चढलोय. आणि पाऊस पडायच्या आधी आता करवंद आणणार आणि ते सुकवणार, म्हणजे पावसाळ्यात खाण्यासाठी. आणि त्यासाठी आता आम्ही आलो टेपावर, ही जागा आहे ती टेप. आणि इकडे आता आलो करवंद आणण्यासाठी. आणि बघू करवंदांसोबत जांभूळ आंब पण भेटलं तर ह्यांचा शोध राहीलच. पण मेन गोष्ट अशी आहे की आता वनवाला येऊन गेला आहे आणि करवंद ही झुडूप आहे आणि ती पातेऱ्यामध्ये जळले. करवंदासोबत जळलेत पण हा करवंद झाडच आहे हा. आणि अशा करवंदी जळलेत पण तो आता शोधायला लागतील कुठे चांगले भेटत आहेत आणि त्यांचा शोध राहील. आणि आज एवढा मोठा हिरी आणला आहे घमेल, आणि हा भरून न्यायचा आहे मला. आपली गँग राहिली खाली. इकडे वर भेटते करवंदा, इकडून बघूया अशी इकडं. आणि असं खाली खाली उतरू ढोला तिकडे.
हे अजून चढण आहे का रे तिथं? अजून चढण आहे का मामा?
जमला.
सांग कुठे चढण असेल तर आहे का?
हे बघ पुढेची फुला
हा काढूया.
जास्त असेल तर जाऊया.
हा मग चल.
तर भाजी खायची ना.
भाजी खायची. खाली बघ.
हे बघ इथं पण आहे, पण ही झाले सुकलेत.
इकडं लय उदा आहे.
या रस्त्याने आलो असतो तर.
अरे ह्या रस्त्याने आपण खाली उतरूया,
हा चालेल चालेल.
कॅमेरामॅन पुढे पुढे जातोय.
खाऊया खाऊया खाऊया. भाजी काय भेटत नाही.
तर काढून घेऊया.
माझी खाती पण खाली गेली.
हे हे मला माहित आहे रस्ता कुठला आहे. त्या साईडचा आहे. जांगल्याला जातो रस्ता आहे ना, त्या साईडचा आहे.
आता आलो हे करवंद, ह्या करवंदीवाले आता आम्ही.
हे बघा, भरपूर चांगले करवंद आहेत, खायला या.
आणि जलही कमी आहेत आणि इथून आम्ही आता इकडं वर जाणार आहोत तिकडं करवंदा काढायला.
इकडे भरपूर करवंद.
आणि कोकणातील स्वर्गीय दिवस आता आम्ही जगताव. चांगल्याचे इकडं करवंद आहेत, पण त्यामुळे मला वाटतं वनव्यान गेले आहेत, वनव्यामध्ये वाटवायला लागलं आहे सर्व.
चला ए.
आता इकडं पुढं पुढं वर जाऊ गोड करवंदी काढायला, गोड गोड. ही कार्ट इकडंच राहिली काढत.
आणि हिला आणि हिला कुड्याची फुलं पाहिजेत भाजी करायला.
हाय.
आणि आता कुड्याची फुलं काढणार, आंबं काढणार, करवंद, जांभळं सगळाच काय भेटेल तो सर्व नेणार उचलून.
भाजी खायला.
इकडे लय का झाडं आहेत करवंदीची. आणि इकडं आता आम्ही जातो इकडं. वाट बघ कसलं आहे एकदम भयान. आणि या वाटानं आता करवंद शोधत. झाडा फक्त दिसत आहेत पण काही करवंद दिसत नाही.
ए खालती दाखव, ए खालती दाखव, ए खालती दाखव.
इकडं खाली दरी, हे बघ करवंद केवढी मोठी झुडूप आहे, पण करवंद काही दिसतही नाहीत. आता खय भेटतील काय माहिती.
सगळा वनवा लागलाय.
सर्व इकडे वनवा वनवा एवढा इकडे वाटत नाही, वनव्याने काय एवढा वाटवला गेला नाही. हे बघ इथं करवंद आहेत, हे बघा
ते मी काढतो व्हिडिओ.
करवंद.
काळी काढायची. चौकास चौकास.
हे पण आंबट आहे. तोरण आहेत ना शिरसाटच्या रस्त्यात आहेत.
हो ना, आपण जाऊया चला एक दिवस.
आपण इथं शिव शिवाजी इथं होती ना, फुलं होती, बघूया जाऊन.
हा चौकास.
कर पाहिजे.
हम्म गोड आहे.
गोड आहे.
काढली
हे बघा, आम्ही हे पण खातोय.
<laughs> काय ते सशाचं कान ना,
कशाचे कान खूप सुंदर लागतात.
दाखव दाखव ते दाखव कसं असं ते खाऊन दाखव.
सोलू दे तरी.
काय म्हणजे?
हे बघा, हे ससाचे कानं खातात.
अगं बाई, पडला ते.
त्याला सशाचं कान बोलतात.
या ससाचे कानं खातात हे.
इकडून मॉप आहेत, इकडून मॉप आहेत. काय रे
हे बघा असे असतात हे.
हे बघा, दिसत नसतील.
कर तू पण लय भारी करते. हा वडत नेतील मला काटे बघ.
करवंदा बघत चला.
ए जमा जमा. हे बघ त्या मागे बघ कासव आहे.
दे
हे कच देस हा चांगले करत.
दे, मी करवंद बोला.
हिबो हिबो ये हिबो.
हे बघा,
ही ती बघ, ती बघ.
चालू आहे काय माझा कॅमेरा?
हा बघ ना,
हा चालू आहे ना. ही बघ कसले आहेत बघ, जाडी जाडी आहेत,
हे बघा,
जा काढ जा.
अरे मग तू तुझ्या हाईट एवढे आहेत ते.
गोड पण आहेत.
दे सोड.
बघा मस्त मस्त दिसतायत.
बोला तू व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये बोल.
वरती जाऊन बघूया, वरती जाऊन जरा बोरं बघूया. हे बोरं नाही, काय त्याला म्हणतात,
काय बघूया बोर.
करवंद.
करवंद.
मग ते बघ, आतमधली काढती बघ तिकडची. ती बघ,
हा ती पण गोड असेल ना बारीक वाली.
तिथं अरे पण ती दिसू कशी?
ती बघ, अरे ती बघ ना केवढी आहे.
पण इकडच्या करवंदी झाल्या नाही आहेत
हे आपण
हो मग तुम्हीच बोलला, तुम्ही बोलता जळला जळला.
वनव्यात. इकडं काहीच झाला नाही आहे, पूर्ण टेप सर्व झाला.
आम्हाला कसं कळणार जळला जळला का जळला असा कसा झाला का?
ही बघ, ही बघ फुलं इथं आहेत,
हा काढ ये चल.
फुलं पण काढ.
लोक कर
हा या पण फुलं.
आणि बघ इकडं इकडं मी आहे.
हा
समर पकड तरी आहे, मी काढते.
हे बघ, हे कुड्याची फुलं आणि यांची भाजी पण होतात. आपण मागच्या व्हिडिओमध्ये केलेली हो, भाजी काढली नव्हती हो.
खूप सुंदर लागते. जवळ्यामध्ये घालून पण बनवतात
जावल्यामध्ये, सुकटीमध्ये. त्यांचा कालवण कर, काय करतेस तो कर.
हे बघा, आपण जरा वरती चढूया.
आणि सुकी पण छान लागते कांदा घालून.
कशामध्ये?
या आपण जरा वरती चढूया.
भाजी छान लागते कांदा घालून.
हे बघा, आपण इथे आलेलो आहे. हे बघा
रेश्माताईंनी नाही घेऊन गेली काय?
किती आहे तिथे फुलं.
काय रे
हा
आपण हे फुलं काढूया.
रेश्माताई नाही घेऊन गेली?
नाही,
हे बघा, बघा कॅमे
हा हा पण स्वतः कॅमेरामॅन आहे.
हे बघा फुलं.
तो फुलं दाखवतो.
आता खाली उतरूया. बघा
तुम्ही काढणार.
हातात बघा किती फुलं आहेत. आपल्याकडे एकच आहे. चालेल, चला आपण जाऊया.
तू काढ
इकडे दाखव, इकडे दाखव. बघ,
ते बघा तिकडे भरपूर दिसते.
हे घे तिथे फुलं पिशवी.
दे.
ही बघा फुलं, ही बघा बघा कमीच आहे. चालेल, आपण आलो खाली.
हा पुढे
हे बघा
म्हणून गोड आहे. जाऊन दे,
काढा काढा.
आलू काढा.
आ कोवळे आहेत मग काय फायदा.
पिकल्यावर येऊया, पिकल्यावर येऊ.
थोडा थोडा धग लागलाय का ह्याला वाटतं.
हम्म, धग लागलाय. पडले बघ खाल ना,
मी बापांकडे जातो बघ. आवाज येतो काय?
गोड आहे काय? खाऊन बघितली?
गोड आहे.
खूप गोड वाटत.
तू कॅमेरा बघ, कॅमेऱ्यात बघ कसं कॅमेरा पकडलास बघ, कॅमेरा बघ, नुसता हातात पकडून ठेवलाय.
मम्मी इकडे पण आहेत.
आता मी काढते. थांब तरी जरा.
मम्मा जरा हात धुतले.
पाणी नको उपसू रे मूर्ख.
तिकट होतो मम्मा. ते तिकडचे खालचे काढ. हे खालचे काढ ते बघ.
आ थांब काढते.
टोपला भरलाय घरात.
अगं इकडे घट. हा बघ कुकरी, हा बघ
हा
हा काढते थांब.
काढतोय ना.
ते जास्त आहेत.
हा जास्त काढते दोन.
अरे टोपला भरलाय घरात,
बघ
हे मम्मा
मग नाही थांबायचा.
हा
हे बघ तिकडे बघ, कट्टा आहे बघ.
तुम्हाला दोन तीन आंबे तरी काढून द्या कच्चे.
थांबा जरा, दाखवूया यांना.
शनिवार रविवार यायला पाहिजे.
तो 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 खाली उतरतोय. बघूया आपण पण जाऊन
जाऊ नको खाली.
खाली नको जाऊ, बघू आपण पण करवंदा काढताना.
हा,
बघूया आपण लांबूनच.
लांबून इथंच उभा राहा.
मी आता काठीला पकडून पकडून थोडा आतमध्ये जायला बघतोय का मला पण जायचं.
येड कुठलं,
हॅलो, खाली काटा आहे.
हॅलो, आपण इकडे
जाऊ नको खाली.
बस झालं. आणि हा बघ कसा गट्टा भेटला बघ.
आपण एवढा जास्त खाली
हे बघ कशी गट्टा आहे, हे बघ,
स्टॉप.
ही बघा गट्टी.
एकदम घुडीच्या घुडी, ह्याला म्हणतात घुडी.
थांब. हम्म.
घुडी पण जाऊ दे आतमध्ये डायरेक्ट.
गुढी नाही घड,
घड घुडी घड काय ते हाय.
घड
गुढी पाडव्याला उभरतात ती गुढी.
माफ करून आपण नाही नाही केलं लय भेटली.
चारांचा कट्टा भेटलाय.
चला दुसरी
चला आता दुसरी का
का दुसरी का ही बघ, ही जाऊ, ही जाऊ, आता ही जाऊ, ही जाऊ.
ऐक तरी
काय पहिले खाऊन बघायची गोड आहेत काय.
सुकले.
हम्म हम्म आला काटा लागलो.
हे थांब रे, काटे आहेत, सुकलेत रे अशी.
सुकले सुकले.
चल.
दुसरी का झाला.
चल ती.
तुम्हाला किती भेटले दाखवा. आणि आपण आता बघूया, आता आपण बघूया ते निघले
अगं इथं आळू आहेत पण
ते काय एखादा तरी
नाही. आणि आपली बाग ही आपली करवंदा आणि ह्यांची बघा किती करवंदा आहेत.
आळू आळू
या
आणि इकडं आणि इकडं ह्यांची करवंदा बघूया,
हे वरतीच गेलेले, हे खूप लांब गेलेले आहे.
ते आहे आमचे करवंद.
आपण पण लांब
ते भरपूर आहेत रे
ह्यांची करवंदा.
गेलेले होते याच्या.
ह्यांनी पण जमवल्या नाही बघ.
ह्यांनी बघा किती जमवलेत.
काटे बघ खाली.
हो, ह्यांनी मस्त बनवले, ह्यांनी जास्त जमवलेत.
तुझं टोपल्या टोपल्या दाखव, टोपल्यातलं
आपले दोन्ही मिक्स करून जास्त होतात.
आणि राजने आहेत सेंचुरी मारले.
टॉपर इकडे टॉपर.
आता बघ हे.
अरे राजनी काली.
काली बिली कच्ची बिच्ची सगळी.
आतून माप जमवला आहे.
हा बघ मोठा मोठा, हा बघ, हा बघ.
हा तुझी दाखव.
माझी एवढीच आहेत.
हिन काहीच नाही जमवलान. ह्यान ह्यान ह्यान
हे बघ, हे जमलंय.
वताय काय?
आम्ही वडा
ही माझी करवंदा.
ए बा, आमची टोपल्यात भरपूर झालेली आहेत.
हा ह्यांची माप झाली. आणि आता एवढी करवंदा काढून आमचा टोपला भरला नाही आणि अजून शोधात निघालो.
बघा, इकडे बघ, इकडे या, इकडे या.
हे बघा इकडून लय करवंद आहेत.
हे बघा,
हां ही करवंदा मला काढूया.
इकडे भरपूर करवंद आहे,
ही वर वरच्या फांदीला आलीत करवंदा.
हो हाताला काटे लागतील हा.
पूर्ण गट्टाच भरलेला आहे.
आणि आलू पण आहेत ना.
अरे हा आलू गेल्या वर्षी ना आपण आलेलो.
हा
हां, आणि आलूचा झाड पण आपल्याला भेटला आहे,
हा बघ ना.
हा बा आलो.
आलू. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये आलू दाखवला होता.
ते काय काय पण तो
आणि आलू बघा, खळी गेलो खळी गेलो.
हयसरच हा.
हे आलूचं झाड, आलू. आणि आलूची उसरी एक नंबर लागते सुकून खायची,
हलव्याचं झाड.
पिकले नाही आहेत, कच्चे आहेत.
खतरनाक. आणि ही करवंद भरलेत.
तर पकड वाटे.
आणि मला हा टोपला लवकर भरायचा आहे,
टोपला भरायचा आम्हाला, म्हणून आम्ही जरा शूटिंग स्टॉप करतो.
शूटिंग स्टॉप करायला लागेल आणि टोपला भरायला लागेल पहिल्यांदा हा. आणि हा एकदा भरला मग घर गाठायचा.
आता सगळे आमचे आमच्या सवंगडे आले आहेत, सवंगडे आले सगळे खाऊन टाकतील. मी आपला शूटिंग करतो.
एकदा झाला ना भरला घर गाठायचा. राज भेकत पण घसरलाय करवंदा काढायला.
पॉपुलर नाही भाई.
अजून चांगली कुठे करवंद जास्त भेटतील.
आंबट आहेत. रात खाल्लेस? आंबट वाटत.
आणि इकडे करवंदा काढतायत. आणि मला पण आता व्हिडिओ बंद करून करवंदांकडे लक्ष द्यायला लागेल.
आता आमचे माणसं
आता ह्यांचं टोपलं भरायचं आणि माझा राहायचा टोपला अर्धा, म्हणून ह्यांच्यातून जरा लांब जाऊन मी दुसरीकडे जातो.
आम्ही खाली
चांगली भेटले पाहिजेत करवंदा.
लोक काट्याचं समोर हात लावून
आंबट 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 लय आंबट आहे. दुसरी जागा दुसरीकडे. इथं मला करवंदा दिसत आहेत थोडी थोडी, तिकडे जातो,
लोक लागतात धडपड करू नको
तिथं आंबट आहेत. आणि दुसरीकडे आता कुठं जायचा, दुसरी करवंद येऊ जाऊया.
आपल्याकडे काटे असतात. ए तू बाहेर पड तू बाहेर पातळ्यातून.
आणि असेच व्हिडिओ बघत राहा, कोकण दर्शन, जंगल दर्शन थेट कोकणातून, आणि माझ्यासोबत असं जोडूनच राहा.
अरे पातळ्यात बाहेर पड ना.
आणि अशाच व्हिडिओ बघायला भेटतील आपल्याला आपल्या चॅनलवर.
ओय दगडाच्या वाटी
जंगल, फक्त जंगल खायचा, फिरायचा आणि रानात फिरायचा, बस, दुसरा काय नाही.
हे
सकाळी उठायचा बारा वाजता, असं रान फिरत फिरायचा.
हम्म काटे जाऊ शकत ना आपण.
आणि अशी आमची जीवनशैली आम्ही उपभोगतोय उपभोगतोय.
तो जाऊ तिकडे.
आपण आलोय सर्वांचे झाड शोधायला, जास्त नाही भेटले.
पण एक पण करवंद अजून भेटला नाहीये.
तर म्हणजे झाडा,
संपली
जांभळीचं झाड, जांभळं नाही भेटणार करवंद आपल्याला,
संपली.
पुढे इकडे
सगळे आले ना इकडे.
करवंद भेटणार.
तो गेला तो हा.
राज कुठे गेला?
तर जाऊन दे.
राज
हॅलो दादा,
ए राज,
दादा.
ही वाट एकदम खतरनाक वाट.
समोर नीट ये दादा, दादा खाली
इतना गेला गेला, नो स्टॉप, ब्रेकच नाही लागणार.
समोर देख टाकणार नाही. आबा ए कुठे वाट आहे?
वाईसा मम्मी
ब्रेक इतना ब्रेक नाही लागणार.
डायरेक्ट खाली लोक.
खाली बघ बाबा, खाली बघ.
ए पाय देत टाक.
ले गलकत खाली
खतरनाक वाटा.
काय खतरनाक वाट आहे कोकणाच्या.
वाट आहे तर सपाटीकडनं चल ना.
पहिले सापड तरी वाट आहे.
तिकडे धरण.
कारण आहे ना
गोलकंडी
ते बा आजची बाबा
आठशे झाड तो आठशे झाले. इकडे इकडे करवंदी झाडं नाही दिसत आहेत. <laughs> हो, उड्या मारले इथे करवंद.
दादा व्हिडिओ करतो. आम त्यांना काढू दे करवंद. त्यांना करवंद काढू दे.
इथं करवंदी झाडं नाही दिसत आहेत. करवंद पाहिजे.
लागेल. आहेत काय रे?
हा, झाडं नाही आहे तिकडं.
नाही एवढी काय
कुठल्या साईडला जायचं आता? पुढंच जायचं.
माते आपण पुढे जाऊया. Kokani Sanku ह्याच्या बघूया किती झालेत, भरपूर आहेत.
हे बघ एवढं
आपण आता रातच्या बघा जाऊया.
ते सगळे
आपण आलो खाली. आज तुझे करवंद दाखव. आणि जास्त कच्ची काढल्या नाहीत वाटतं.
काय म्हणतो?
आपले बघा, आमचे बघूया किती आहेत, थोडेच आहेत. ओम आमचे बघूया, आमचे बघूया किती आहेत.
तर मग इथं गाडी बघ, इथं आहे जवळ जवळ.
आमचे जरा जास्त आहेत,
आज धर, आज आज धर राज ये.
आम्ही जरा जास्तच काढलेले आहेत. बघूया अजून भेटत आहेत काय.
आता सीधा घरात.
समर
आणि हा बघा अजून एक आपल्याला फळ भेटला, इकडे दाखव.
हे बघा आपल्याला नवीन फळ भेटले, बघा कसं आहे.
आणि हा फळ नवीन फळाचा शोध. हा झाड तर किनला जा. कॅमेरा कुठं पकडलास पहिला बघ, कॅमेऱ्यात बघ. हा बघ
हे बघा,
कुठला फळ आहे सांग सांग, मी तर पहिल्यांदा बघतोय.
तुम्ही सांगा हा कुठला फळ आहे,
आम्हाला काय खबर, मुंजाला खबर. ही बघ, ही बघ, इकडे इकडे दाखव, इकडे दाखव. ही बघ कुठली आहे टपोरी.
तुम्हाला खबर असेल तर सांगा आम्हाला. मस्तच फळ आहे कुठलं तरी.
ही बघ टपोरी, बघ टपोरी दाखव, टपोरी
टपोरी काहीतरी बोलतोय तो टपोरी. बघा आपण काय दाखवतोय तो
टपोरी करवंदा.
टपोरी करवंदा. तेव्हा टपोरी करवंदा खाऊन बघूया आपण.
आता आपण आंबे काढायला जाणार आहोत.
टपोरी करवंदा असे असतात
आता कुठे जायचं?
आंबे दोन तीन तरी कच्चे दे मला काढू.
मोठे मोठे.
कसले आहेत बघ, ही बघ.
हे बघा टपोरी म्हणजे एकदम मोठ्या मोठे असतात.
ए बरे कच्चे आंबे
हा हा
जवळ्यात घालायला जरा परवाला
हम्म. अजून कुठे? ही बघ, इथे पण आहे टपोरी.
टेलरच्या आंब्याखाली जायचं.
इकडे पण टपोरी असते.
टेलरचा कुठे आंबा आहे तो? टेलरचा नाही,
मग कोणाचा?
टेलरची म्हणजे दादा
काटे लय आहे तिकडे.
हा मग आंबा कोणाचा आहे?
बघा तरी पण पण जाऊ शकतो का?
तो आंबा मला वाटतोय महादेव वाटतं.
पण आलेलं
हा
हम्म.
काटेला धरून
टेलरचा आहे, टेलरचा तो टेलर कशाला ओरडतो मग मरायला?
टपोरी काढते.
टपोरी करवंदा.
अरे
हम्म.
पलीकडून
टेलर कशाला ओरडतो मग?
दुसरीकडे जाऊया.
हा
रात पाण्याची बॉटल आहे.
आपण आता दुसरीकडे जाऊन बघून येऊया की किती करवंद झालेले आहेत. हा बघा, हा रास्ता आपल्या धुनमध्ये आहे, तो इकडे तिकडे जात असेल.
चला
चला.
मीठ किती टाकतात? <laughs>
हम्म.
एवढा?
हम्म. कमी कर. पाणी सुका.
हा
पाणी सुकात निसरव. सुपातलं पाणी काढ.
बस ना मीठ?
सुपातलं पाणी काढ.
काढतो, इथे ठेवतो.